इकडे जिल्हा परिषदेच्या वस्ती शाळेला स्वतःची इमारतच नसल्याचं समोर आलेलं आहे. ही शाळा मागील दहा वर्षांपासून लिंबाच्या झाडाखाली भरवली जात असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय मोठ्या प्रमाणात होते. मात्र अद्यापही शाळेला हक्काची इमारत मिळालेली नाहीये. त्यामुळे विद्यार्थ्यांना हालाकीच्या परिस्थितीत ज्ञानाचे धडे हे गिरवावे लागतात. गेल्या दहा वर्षांपासून शासनाच्या वेळकाढू धोरण आणि दिरंगाईमुळे शाळेला इमारत मिळालेली नाहीये. पावसाळ्यामध्ये चिखल होतो म्हणून वस्तीतील लहू आडे यांनी स्वतःचं राहतं घर विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून वापरासाठी दिलेलं आहे. मात्र ही संवेदनशीलता लोकप्रतिनिधी आणि अधिकारी वर्गांमध्ये दिसून येत नसल्याची भावना व्यक्त केली जाते.
स्वतंत्र शाळेसाठी इमारत नाही, कारण हा तांडा खाली होता सर, नदीपात्रात, तो आता इकडं आलाय. मग कालपर्यंत तिथं या लोकांच्या नावानं जागा नव्हती. एक महिना दोन महिन्यापूर्वी यांच्या रजिस्ट्र्या झाल्या, तर याच्यानंतर ते देतो म्हणतात जागा उपलब्ध करून. जेव्हा जागा उपलब्ध होईल तेव्हा प्रस्ताव पाठवला जाईल गव्हर्नमेंटकडे, तेव्हा मिळेल रूम. सध्याला सध्या त्यांच्या निवासाच्या घरामध्ये रात्रीला ते स्वतः वापर करतात आणि दिवसा शाळेच्या टायमात आम्हाला वापरायला देतात.
म्हणजे सध्या या घरामध्ये शाळा भरते.
मध्येच त्यांचं काही काम पडलं तर, कारण त्यांचा दैनिक वापराचा पसारा घरात असल्यामुळे ते मध्येच येतात जातात.